मतदानाचा टक्का वाढेल, फडणवीसांना विश्वास, कुटुंबासोबत केलं मतदान. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महापालिका शाळा डीक दवाखाना धरमपेठ नागपूर येथे मतदानाचा हक्क बजावला. ते सकाळी 10:30च्या सुमारास आई आणि पत्नीसोबत मतदान केंद्रावर पोहोचले. मतदान केल्यानंतर त्यांनी माध्यम या प्रतिनिधींशी संवाद साधला आणि मतदारांना आवाहन केलं. devendrafadnavis यांनी कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. पत्नी अमृता फडणवीस आणि आईसोबत मतदान केंद्रावर ते दाखल झाले आणि devendrafadnavis यांनी मतदान केलं. मतदान झाल्यानंतर devendrafadnavis यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि या उत्सवामध्ये मतदान हा केवळ आपला हक्क नाही तर आपले कर्तव्य देखील आहे आणि म्हणून मी माझ्या कुटुंबासकट मतदानाचा हक्क बजावलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो की सगळ्यांनी मतदान करा. मतदानाचा टक्का यावेळेला वाढेल असं मला निश्चितपणे वाटत आहे. लोकसभा निवडणुकीत याद्यांमध्ये घोळ होता, यावेळी काही प्रमाणात तो घोळ कमी झालेला आहे. लोकसभेला मतदान प्रक्रिया अत्यंत हळूवार पद्धतीनं सुरू होती. यावेळी सिस्टीममध्ये बदल करण्यात आला आहे. लोकसभेमध्ये रणरणते ऊन होतं आणि यावेळी तसं नाही आहे, त्यामुळे लोक घराबाहेर पडून मतदान करतील असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
लोकशाहीचा उत्सव चाललेला आहे. या उत्सवामध्ये मतदान हा केवळ आपला हक्क नाही आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे, तो आपला अधिकार देखील आहे. आणि म्हणून माझ्या कुटुंबासकट मी आज मतदान केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्यांना माझी विनंती आहे, सर्वांनी मतदान करा. लोकशाहीमध्ये आपण सरकारकडनं अपेक्षा ठेवतो, त्या अपेक्षा ठेवत असताना जो मतदान करतो त्याला जास्त अपेक्षा ठेवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपल्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता सर्वांनी भरभरून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना विनंती
मतदारांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो. पुढे जसं बोललं तर टक्का वाढेल, कशा प्रकारे बघता तुम्ही?
आहे. मला निश्चितपणे वाटतं याचं कारण एकतर लोकसभेमध्ये याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ होता, काही प्रमाणात तो कमी झालेला आहे. दुसरं, लोकसभेच्या वेळी वोटिंगची सिस्टीम ही अत्यंत स्लो होती, ज्याच्या तक्रारीनंतर आम्ही केल्या, त्यामुळे आता सिस्टीममध्ये देखील इम्प्रुव्हमेंट करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेसारखं रणरणत ऊन हे आत्ता आज नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे टक्का वाढेल.
लाडक्या बहिणी पण जास्त संख्येने निघाल्यामुळे वाढू शकतो टक्का.
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्रात आपण नेहमी पाहतो, इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये महिलांचा टक्का हा 5 ते 6% कमी असतो पुरुषांपेक्षा. मला असं वाटतं की यावेळी निश्चितपणे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मतदान करतील आणि ही जी <clears throat> टक्केवारी आहे त्यातला जो फरक आहे तो भरून काढतील.
अपेक्षित.
सर, हिंदी में बताइए.
महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे. अपेक्षेपेक्षा 9 वाजेपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात मतदान फार कमी झालेलं आहे.
नाही, अपेक्षा एवढंच झालंय, कुठेही कमी झालेलं नाही.
काय वाटतं?
सर, हिंदी में बताइए,
हा,
चेहऱ्यावर कॉन्फिडन्स आणि हास्य दिसतं तुमच्या चेहऱ्यावर.
आपने आज वोट किया है.
<laughs> नाही, हास्य म्हणजे जनतेचं प्रेम जेव्हा मिळतं तेव्हा चेहऱ्यावर हास्य असतं. ते प्रेम मिळताना दिसतंय म्हणून चेहऱ्यावर हास्य आहे.
काही घटना घडल्या राज्यामध्ये, अनिल देशमुखांची घटना असेल, इतर भागामध्ये घटना असेल, कशा प्रकारे बघता, काय वाटतं तुम्हाला?
सर, हिंदी में बताइए.
बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई एडवांस में.
भाऊ, ज्या घटना घडल्या त्यावरनं काय अनेक उमेदवारांनी काही प्रयत्न केले सहानुभूती मिळवण्याचे.
काटोलमध्ये अनिल देशमुखांचं जे प्रकरण आहे, दगडफेक आहे,
मी त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल SP आणि IGंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम, त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती. त्याच्यामध्ये रजनीकांत सारखा असा मागून गोटा समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती. त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं
तर बिटकॉइनमध्ये नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप आहे, काही ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवण्यात आलेला
Sir, you have casted your vote, Hindi में बताइए.
आहे.
आहे.
मी देखील मीडियामध्ये हे सर्व बघितलेलं आहे. माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे. काय यात खरं आहे हे सर्वांसमोर आलं पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत. अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.